नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 12 मार्च 2024 रोजी हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांच्या जयंतीनिमित्त शिवालय येथे नेता सुभाष चौक या ठिकाणी सकाळी 10 ते 4 या वेळेत भव्य रक्तदान शिबिर आणि भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर या शिबिरास अनिल भैयांवर प्रेम करणाऱ्या सर्व नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी सर्व पक्षाचे नेते आणि त्यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनिल भैयांची जयंती आहे, त्यानिमित्त या ठिकाणी मित्रपरिवार सर्व पक्षातर्फे या ठिकाणी रक्तदान शिबिर त्याचप्रमाणे प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी हा उत्सव आम्ही साजरा करत असतो. खऱ्या अर्थाने भैयांची आठवण कोविडमध्ये जे भरघोस काम केलेलं आहे त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणात कायम सातत्याने ती आठवण येते आणि कोविडमध्येच त्यांच्यावर निसर्गाने घाला घातलेला आहे. त्या कोविडमध्ये एवढं भयानक काम केलं भैयांनी की त्या 1.5-2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या अनेक लोकांना अन्नदान, औषधोपचार, दवाखान्यात ॲडमिशन करणे एवढे काम कोविडमध्ये केले आणि त्याच्यातच कोविडने घाला घातलेला आहे. आम्हाला त्यांची कायम आठवण येत राहते.
जय श्रीराम. आज भैयांची जयंती. नगर शहरामध्ये हिंदुत्वाच्या कार्यामध्ये, गोरक्षणाच्या कार्यामध्ये किंवा हिंदुत्वाचं कुठलंही काम असो त्यामध्ये धडपडीने कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणारे आज लोकनेता नगर शहराचे लोक अजूनही भैयांची आठवण या ठिकाणी काढतात. आज एक लोकनेता आपण या ठिकाणी गमावलेला आहे. भैयांचं काम हे येणाऱ्या हिंदुत्वासाठी काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना प्रेरणादायी असणार आहे. मी आज विश्व हिंदू परिषदेच्या वतीने, बजरंग दल नगर जिल्ह्याच्या वतीने भैयांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. जय श्रीराम.
आज अनिल भाई यांची जयंती, त्या निमित्तानं आज अभिवादन करायला आम्ही इथं आलो. भैयांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी भैयांची आठवण जर म्हटलं तर प्रत्येक दिवशी येते, कारण की ज्या ज्या ठिकाणी हिंदू धर्माचे कार्यक्रम असतील, हिंदू धर्माच्या काही गोष्टी असतील, ज्या ठिकाणी हिंदू हा शब्द आला त्या ठिकाणी अनिल भैयांची आठवण आल्याशिवाय या नगरकरांना राहत नाही. त्यामुळं जे काही अनिल भैयांचं धर्माविषयी, हिंदू धर्माविषयी जे कार्य आहे ते नगरकर विसरणार नाही. त्यांच्याच कामाचा जो काय आमच्यावर प्रभाव पडला त्यांच्या विचाराच्या माध्यमातून आमचंही काम त्याच विचाराने पुढं चालू आहे. आज भैयांना मी माझ्या वतीने व माझ्या पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पित करतो.
हिंदू धर्मरक्षक या शहराचे माजी आमदार आदरणीय अनिल भैय्या राठोड साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज शिवालय येथे विविध असे समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. रक्तदान शिबिर असेल, त्याचप्रकारे महाप्रसादाचं वाटप असेल. खरं तर आता विशाल वालकर यांनी सांगितलं, एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असो, तरुण असो, युवक असो, गरीबातला गरीब, म्हणजे हजारो अशा घटना असतील या नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये. एक धगधगता त्यांचा इतिहास आणि तो तिथला त्याच्यातला प्रवास जर सांगितला, अशा घटना की अशा ह्या नाही आहेत की माझ्यासाठी भैयांनी एवढ्या निधीचं काम केलं, एवढं विकास काम केलं, माझ्यासाठी मुंबईला आले. परंतु अशा काही घटना आहेत बारीक सारीक की एखाद्या कुटुंबाला पोलीस स्टेशनची अडचण झालेली आहे, कुणावर अन्याय झालेला आहे, कुणाला त्या ठिकाणी कुणीतरी घातपात केला आहे, या शहराची शांतता भंग कधी होऊन दिली नाही. दुसऱ्या मिनिटाला हजर होणारा नेता आणि ही जी प्रतिमा होती ही महाराष्ट्रभर त्याचं एक त्या धावून जाणारा नेता त्याची ती प्रतीक बनली. आणि आज तर बघितलं तर विक्रम भैयाच्या मातोश्री आहेत भाभी, त्यासुद्धा अशा सांगतात की भैयांचा हा वारसा हा प्रत्येक शिवसेने काकडं आहे. कारण प्रत्येक शिवसैनिकाची ही जबाबदारी होती की या शहरातलं फक्त हिंदुत्वच नव्हे, परंतु हिंदुत्व त्याचा प्रसार असेल त्या पद्धतीने लोकांसाठी, गरिबांसाठी धावून जाण्यासाठी, गरिबांचे खूप बारीक सारीक प्रश्न आहेत या नगर शहरामध्ये, त्याच्यासाठी काम करण्याचं खऱ्या अर्थाने ही जबाबदारी आहे. आज कित्येक अशा घटना, जसं आता विशाल भाऊंनी सांगितलं, त्यांचे घरात जरी काँग्रेसचं वातावरण होतं, परंतु त्या काळी त्यांना का हा नेता हा मनाशी अंतकरणाशी त्यांनी लावून घेतला, बांधून घेतला, तर त्याचं कारण होतं की एक वेगळीच रसायन होतं ते, एक वेगळी त्यांचं संघटन करण्याची ताकद. आणि संघटन काय ते ताकदीने किंवा काहीतरी ठरवून नाही करायची, लोक त्यांना जुडत गेले. हजारो असे कैक असे घरातले लोक असतील, त्यांनी कैक जणांना उदाहरण सांगता येतील. कुणाचं सिव्हिल हॉस्पिटलचं असेल, कुणाचं पोलीस स्टेशनचं असेल, कुणाचं ॲक्सिडेंटचं असेल, असे कितीतरी, आता मला ते सांगता येणार नाही, परंतु मला देखील एक सहवास मी शिवसेनेत असताना तर दुर्दैव असं होतं, ज्यावेळेस आमचं एक चांगल्या पद्धतीचं काम चालू झालं होतं आणि भैयांनी आम्हाला आमच्यासारखे अनेक जण ज्यावेळेस कोविडच्या काळाचं एक उदाहरण सांगितलं, तर त्यावेळेस एक निश्चित प्रकारे काळजी वाटायची की भैया त्या ठिकाणी आपण मास्क घाला, कारण हा संसर्गजन्य खूप मोठा आहे, महामारी आहे. परंतु त्यांचा एक वेगळा will power होता, ते म्हटले अजूनपर्यंत सगळ्या गरिबांपर्यंत मास्कच पोहोचले गेले नाही, मग मी मास्क घालून जायचं आणि मी ही जनसेवा करायची हे माझ्या मनाला पटणार नाही. तर असं एक म्हणजे आगळं वेगळं व्यक्तिमत्व ज्याची एक छाप महाराष्ट्रभर ती लावून गेली. आणि आता सांगायला जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीसुद्धा विधानसभेमध्ये ज्या पद्धतीचं श्रद्धांजली वाहिली त्याच्याकडं निश्चित प्रकारे एक जनसामान्याचा आवाज, एक संघर्षशील योद्धा आणि असा व्यक्ती त्याला रिप्लेस कुणी करू शकणार नाही असा अभिमान वाटतो. त्यांच्या सहवासात जसं मी आलो किंवा 30 वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढे जेवढे लोक त्यांच्या जवळ आले, जेवढे जेवढे शिवसैनिक त्यांनी एक वेगळं प्रकारचं एक संरक्षण देण्याचं एक वातावरण निर्माण केलं गेलं होतं, ते आज खऱ्या अर्थाने ही आमच्या सर्वांवरती जबाबदारी आलेली आहे. हे काम खूप मोठं आहे. भैयांची बरोबरी कुणालाच करता येणार नाही, परंतु भैयांचे जे विचार आहे त्याला आता उजाळणी कशी द्यायची ही जबाबदारी खऱ्या अर्थाने आहे. या जयंतीच्या निमित्ताने तमाम शिवसैनिकांच्या वतीने, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मी भैयांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.